नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे चंद्रस्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. पुढील श्लोक हे फलश्रुतीचे श्लोक आहे. इदं तु पठते स्तोत्रं प्रातरुत्थाय यो नरः दिवा वा यदि वा रात्रौ बद्धचित्तो हि यो नरः. हे स्तोत्र माणसाने प्रातः उत्थाय, सकाळी उठल्यावर, दिवा म्हणजे दिवसा किंवा रात्री सुद्धा म्हटलं तरी चालतं. बद्धचित्तो हि न म्हणजे आपलं चित्त एकाग्र करून हे चंद्रस्तोत्र रोज म्हणावं. न भयं विद्यते तस्य कार्यसिद्धिर्भविष्यति. त्याला कुठल्याही प्रकारचं भय निर्माण होत नाही, त्याच्या कार्याची सर्व सिद्धी प्राप्त होते. अहोरात्रकृतं पापं पठनात एव नश्यति. दिवसा किंवा रात्री जाणतेपणे अजाणतेपणे जर काही पापं घडली असतील तर त्या सर्व पापाचा नाश हे चंद्रस्तोत्र वाचल्याने होतो, अशी त्याची फलश्रुती इथे सांगण्यात आलेली आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल.